नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती विषयातील 40वा पाठ छोट्या हातांची मोठी किमया हा पाठ या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. विराज नावाचा एक मुलगा अंगणात खेळत होता. त्याला एक कोय सापडली. कोय घेऊन तो शाळेत आला. त्याने कोय खड्ड्यात लावली. रोज पाणी घालू लागला. तिथे एक कोंब आला. त्याला सुंदर रोपटे झाले. त्याचे रोपटे बाईंनी पाहिले. रोपट्याची गोष्ट वर्गात सांगितली. विराजचे कौतुक केले. मुले शाळेत आली. येताना झाडांच्या बिया आणल्या. बागेत त्यांनी बिया लावल्या. दररोज पाणी घालू लागले. बागेत छोटीशी रोपटी दिसू लागली. यामध्ये काही फुलझाडे होती, काही फळझाडे होती. शाळेची बाग छान दिसू लागली. छोट्या हातांनी ही मोठी किमया केली. धन्यवाद.